नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. 1 जानेवारी ते 26 जानेवारीपर्यंत खास 20% सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, ND Patil petrol पंपासमोर, नांदणी. Mobile number 7263899997, 7263899998. आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. राष्ट्रवादी पक्ष बळकट करा, शरदचंद्र पवार. शिरोळ दौऱ्यात पवार यांच्या भेटीने कार्यकर्ते रिचार्ज. राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या भेटीत चर्चा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरदचंद्र पवार यांनी शिरोळसह कोल्हापूर, सांगली जिल्ह्याचा दौरा केला. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते रिचार्ज झाले असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिरोळ तालुका अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे यांनी खासदार शरदचंद्र पवार यांची भेट घेऊन तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल याविषयी भूमिका स्पष्ट केली. दरम्यान या दौऱ्यात खासदार शरदचंद्र पवार यांनी सध्या राष्ट्रवादी काँग्रेसची बांधणी जोमाने सुरू आहे, शिरोळ तालुक्यात राष्ट्रवादी पक्ष भक्कम करा असे सांगून त्यांनी चर्चेदरम्यान तालुका अध्यक्ष जगदाळे यांच्या कामाबाबत समाधान व्यक्त केले. शिरोळ तालुक्यात एका कार्यक्रमानिमित्त देशाचे नेते शरदचंद्र पवार आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी पवार यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी शिरोळमधील राजकीय घडामोडींवर चर्चा केली. शिरोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे, शिरोळचे माजी सरपंच BG Mane, DP Kadam, Vishal Jadhav आदी उपस्थित होते.